मच्छी है.
काय आहे?
मच्छी.
हां, हा बघा, मासे आहे ती हे. तर माशामध्ये हळद टाकली, घरचा मसाला टाकला. तर बघा, आणि इथं तेल पण टाकलंय आणि इथं तेल पण टाकलंय. आणि ह्याच्यामध्ये काय घेतलंय मी वाटून, एक मिनटं, ह्याच्यात घेतलंय मी वाटून तांदूळ आणि हरभऱ्याची डाळ. तर हे मिश्रण ह्याला टाकणार मी त्याच्यात. हां, लसूण पण टाकलाय त्याच्यामध्ये आणि मीठ टाकलं, हळद टाकली ह्याच्यात आणि घरचा मसाला. आता चला तर मग, हा का, हे असं टाकले बरं का, पण भाजून असं एकदम लालसर भाजलं आणि टाकलं. आणि आता चला, तेल तापलंय, तर मग आपण आता हे मासे टाकून घेऊ. तर तुम्ही उतरा. <laughs> आमची पोरगी ग. तर हा बघा, असे हलवून घेते मी एकदम भारी मस्तपैकी. हा बघा. हा बघा हे. तर बघा, आता मी हे हलवून घेते सगळं. हा बघा, मीच टाकाले माझ्या हातानं. मला न झाकायचं होतं या फोडणीला. हा बघा, असे मॅरिनेट केले तर.
काय टाकायची गरज तू पाठव बाबा. तिथे गेल्यावर सांग मग.
असे झाकावं लागतं या टाकलं. काढले आता मी. असं मस्तपैकी हलवून घ्यायला लागले. आता सगळं पुसून टाकलं हे. आता थोडं झाकून घेते. खाली हा का बारीक केला गॅस धीम धीम. तर बघून घ्या. आणि 1 किलो आणले ते मासे मी. आता हे जरा मोठाले मोठाले पीस आहेत ना.
तर हा बघा, आता टाकायला लागली आहे बघा. हां, मस्त तडतड आले आहे. आता पाणी टाकते. मीठ टाकलं होतं बरं का, पण थोडं टाकून घेते मीठ. बघा कशी उकळी फुटली आहे. आता मस्तपैकी पाणी टाकते मी, जेवढं पाहिजे तेवढं. तर हा बघा, पाणी टाकले, आता शिजायला लागले मस्तपैकी. हा बघा, आता जेवण वाढायचं चालू केलंय. तिथं आहे की.
तिथं सांग ना.
मी काय नाही बी सांगणार.
तू आंघोळ करतेस का नाही रोज? तिथं
काय?
तिथंच आहे पीठ आहे.
आंघोळ करतेस का नाही? तिथंच आहे. तिथं
काय?
आवाज कमी कर की बाई.
ते पैसे नाहीत माझ्याकडे आधीच, पैसे कमा.
आई, तुम अपने हाथों से खिलाना मुझे.
8 वाजता. हा. हो बाई.
मग क्लासला पैसे नाहीत, उद्या फिरायला जायचंय अजून परवा दिवशी.
पुरीला उद्याच्याला सांभाळायचं. ओके.
पोरीला घेऊन जाऊ दे त्याला तुझ्या.
नग कुठं नाही तिथं मग काय जवळ आहे का बाबा? जा घ्या रे हे ताट. भया.
पप्पा कामाला जाणार आहेत ना उद्या?
नाही, उद्या नाही जाणार.
उसको उनको उनको थोड़ा लेस करने दो. सुबह बोलो.
मग 11-12 वाजता येईन बघ.
को थोड़ा लेस.
नाही नाही, 11-12 नाही, तू 8ला ये.
मम्मा, मम्मा, मुझे.
अरे देवा, चालू केलं हे. हां, तुला आलं का देऊ ना.
हवा का, हे आमच्या चिंटूसाठी. हवा का, माझ्या फुलकीला वाढलंय हे.
पुढे आण इथं.
हो का, हे सगळ्यांचे टाटं केले तर आता मिस्टरांचं झालंय.
दे बाई माझं काय खायचं.
डोकं दुखायला लागलंय.
वाढायचा विषय नाही हो इथं आपल्याला इथं बसून बघायचं ना.
हा का, ही काकडी आणि आमच्या दिदूबाईनं भाकरी केल्या. हा का, ह्या भाकरी ज्वारीच्या मस्तपैकी भाकरी केल्या. हा का, ह्या लय पातळ करती पोरगी भाकरी.
किसने मारा?
पोरचं डोकं बिकं फुटन ना बाबा.